श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र. श्रीपाद श्रीवल्लभ ऐसे नाम झाले त्रैमूर्ती जैसे. पितया ते म्हणतसे जाऊ उत्तर पंथासी. ऐकोनी पुत्राचे वचन आठविले पूर्व सूचन. भिक्षुके सांगितले जी गुण सत्य झाली म्हणतसे. न म्हणावे पुत्र यासी अवतार पुरुष तापसी. जैसे याचे वसे मानसी तैसे करावे म्हणती माता पिता. निश्चय करुनी आपले मनी पुत्रासी म्हणती जनक जननी होतो आशा बद्ध होऊनी प्रतिपाडसी म्हणून या. ऐसे मनी व्याकुळित डोळा घालती निघती अश्रुपात. माता पडली मूर्छागत पुत्र स्नेह करुनिया. देखुनी मातेचे दुःख संभोगितसे परमपुरुष उठवनी आपल्या करकमळिके अश्रुपात पुसतसे. अहो माते न करी चिंता जे जे वांछसी ते देईल आता. दृढ करुनिया चिंता राहा सुखे नांदत. बारे तुझ करिता आपण दुःख विसरले संपूर्ण. रक्षसी आम्हा म्हातारपणी दैन्या वेगळे करसी म्हणून. पुत्रास्ती आपणा दोन पाय पांगुळ अक्षयीन त्याते पोसावे आता कोणे आमते कोण रक्षील. ऐकोनी जननीचे वचन अवलोकितसे अमृत नयने. पुत्र झाले दोघे सगुण आली दृष्टी चरणाधिक. वेदशास्त्रादी व्याकरण सर्व म्हणती तत्क्षण. दोघे येऊनी लागती चरणा कृतार्थ झालो म्हणून या. आश्वासून तये वेळी तिथलावर तत्काळी पुत्र पौत्रादी नांदाल प्रबळी श्रेयायुक्त सनातन. सेवा कराल जनक जननी पावाल सुख महाज्ञानी. पाहुनी म्हणे तिहेसी पूजिल्या फळे पायसी. कैकया सांगे पुत्रासी कैलास पद पाविजे. रावण म्हणे मातेसी कैलास आणूनी तुझ पासी. दिले तरी काय होसी सायास काहो करीतेसी. ऐसे म्हणतसे रावण माते सवे घरी पण आणि त्वरित उमारवण कैलासा सहित लंकेसी. पूजा करी हो स्वचित्तेसी ममुद मृत्तिकालिंग असे कायसी म्हणून निघाला त्वरितेसी मनोवेगे निशाचर.